पोस्ट वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. रानात वडील औषध मारत असताना वडिलांना 4-5 जणांनी येऊन मारहाण केली. त्यांना बरंच लागले, 7-8 टाके पडले. 112ला फोन केला, कॉल केला तरी कोणीसुद्धा आलं नाही. पोलीस अजूनपर्यंतसुद्धा NC कुठली दाखल केली नाही, गुन्हा कुठला दाखल केलेला नाही. आणि मागं बी असंच एक वेळ असं 5-6 वेळा बी मागं मारूनसुद्धा त्याच्यावरसुद्धा काहीसुद्धा काही पोलिसांनी दखल घेतलेली नाही. ते पुतणे आहे, चुलत भाव आहेत, चुलत आहेत, वहिनीत मारणारे ते श्रावण तानाजी बोयटे, नितीन सूर्यकांत बोयटे, सूर्यकांत नानासाहेब बोयटे, हेमलता तानाजी बोयटे, द्रुपदा सूर्यकांत बोयटे आणि तानाजी सूर्यकांत बोयटे हे आता मारणारे काल झाले, त्या मारहाणीत ते होते.
शीतल धीरज भोईटे. माझ्या सासऱ्यांना काल मारहाण झालेली आहे. त्या माझ्या जाऊबाई आहेत, ते माझे मिस्टर, हे माझे दीर आहेत. 2019 पासून गुंड आणून मारहाण चालू आहे, ती आज सगळ्यात चालू आहे. आज कोर्टामध्ये वाटपाची केस सुरू असून तरीसुद्धा वारंवार हल्ले होत आहेत. आमची लहान मुलं आहेत, त्याच्यावर त्याचा फार वाईट परिणाम होतो आहे. तर वनिताताई जाधव आहेत, ह्यांच्या सहकार्याने किंवा ह्यांना घेऊन आम्ही आज SP ऑफिसला दिलेली आहे तक्रार नोंदवलेली आहे आणि त्या ज्या सांगतील त्याप्रमाणे इथून पुढं आम्ही करणार आहोत, उपोषण करणार आहोत. जर 24 तासाच्या आत आमच्या त्या संबंधितांवर गुन्हे दाखल झाले नाही तर त्या म्हणतील त्याप्रमाणे आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
बोलते मी त्यांची धाकटी सून असून आम्ही गावाकडे राहतो आणि आमचे व्यवसाय असल्यामुळं सगळे आजूबाजूला पांगलेले असतात आणि त्या कारणाने मला एकटीला जायला यायला लागतं. मग त्याची भीती भरपूर आहे या लोकांपासून आम्हाला. काय होईल काही सांगू शकत नाही.
म्हणजे माझ्या जाऊबाई आहेत, त्यांचं मेडिकल आहे, दिरांचं हॉटेल आहे आणि इतरही व्यवसाय आहेत, त्यामुळे ते दोघं कामामध्ये बिझी असतात. मुलांना बस लावलेल्या आहेत, मग मुलांना ने आण करताना किंवा ह्या रात्रीचं मेडिकल बंद करून येताना त्यांना ते आपल्यावर हल्ला होईल का, आता आपला नंबर आहे का पुढचा, अशी सारखी भीती वाटत असते आणि त्याच भयाखाली ते सगळे जगत असतात. आम्ही इथं साताऱ्यात राहतो, आमचंही दुकान आहे, मेडिकल आहे, पण काय होतं तिकडे काही म्हणजे ही लोकं काय करतात की ह्यांच्या घरातले कुठेही नाही आहेत, कोण नाही आहे ना आसपास, हे बघून आमच्या सासऱ्यांवर हल्ले करतात. कारण आम्हाला सातारवरून जायला वेळ लागतो, त्यांना ह्यांच्या कामावरून यायला वेळ लागतो. आणि माझे सासरे, आमची हिंगणगाव येथे पण शेती आहे, तर ते तिथली शेती बघतात, ते जाऊन येऊन शेती बघतात. मग असं बऱ्याचदा झालेलं आहे की त्यांना एकटं गाठून त्यांना हे केलेलं आहे. आणि मेन म्हणजे हे फक्त वाद सासरे आणि त्यांचे भाऊ यांच्यामध्ये जमीन वाटपाचा आहे. परंतु काय होतंय, केस चालू आहे पण ह्या लोकांना केसचा निकाल लागण्याची, आमच्या बाजूने निकाल लागण्याची जी भीती आहे त्या भीतीतून हे हल्ले ते आमच्यावर करत आहेत. म्हणजे आज सुद्धा फलटण का कोरेगाव, फलटण न्यायालयामध्ये आज केस आहे. माझे सासरे तिकडे जाणार होते, कदाचित ते तिथं जाऊ नयेत म्हणून सुद्धा हा हल्ला केलेला असू शकतो. आणि जो हल्लाखोर आहे तो 20-22 वर्षाचा माझा पुतण्या आहे, माझा मोठा पुतण्या आहे. म्हणजे जे मागच्या पिढीत होतं ते इतकं पुढंपर्यंत आलंय की संस्कार किंवा असल्या गोष्टींचं काही नाते संबंध ते राहिलेलंच नाही. तर माझी फक्त प्रशासनाला एकच विनंती आहे की जे काही असेल ते कायदेशीर मार्गाने व्हावं आणि ह्या वनिताताई जे म्हणतील त्याप्रमाणे आम्ही पुढचं पाऊल उचलणार आहोत.
मी वनिताताई संतोष जाधव, बहुजन जनता पक्ष जिल्हा अध्यक्षा. आज ह्या चंद्रकांत भोईटे यांच्यावर खूप गांभीर्याने हाणमार झाले आणि जी गुंड आहेत ती वाघोली, या वाघोली गावातलेच ते गुंड आहेत आणि त्यांच्या घरातलेच पुतणे वगैरे आहेत. तर बऱ्याच वेळेस त्यांच्यावर मारेचा हल्ला झालेला आहे. 2019 पासून त्या लोकांना, कुटुंबियांना एवढा त्रास आहे, भयान त्रास आहे आणि ते आतापर्यंत पोलीस स्टेशनला, प्रत्येक पोलीस स्टेशनला त्यांनी हेलपाटे घातले, पण याची दाद कुणी घेतली नाही. फक्त FIR नोंदून, केस नोंदवून घेतात तर माघारी पाठवतात. आत्ताची ही घटना काल, आज त्या आजोबांना काल अशा अवस्थेत मारलेलं आहे, तर त्यांचं हे एवढं रक्त गेलेलं आहे, हे एवढं रक्त गेलेलं आहे, एवढे गांभीर्याने त्यांना मारलं आहे आणि आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते औषध उपचारासाठी आहेत. 2019 साली पण त्या गुंडांनी, म्हणजे त्यांच्या घरातली बाहेरची पण मारोकरी सोडतायत आणि शिवाय घरातली पण जी गुंडे आहेत त्यांच्या घरातले पुतणे असेल किंवा आणि अदरवाईज कोणी असेल, तर ही अशा प्रकारे ह्या गुंडांची त्यांना अपरात्री रात्री त्यांना अशा पद्धतीत गुंडे सोडून मारहाणीचा हल्ला होतोय. 2019 साली पण बाबांना अशाच पद्धतीत मारलं होतं. ही 2019 सालीचा हा विषय आहे. आतापर्यंत त्यांनी बऱ्याचशाच तक्रारी दिल्या, पण त्या तक्रारीचं निवारण किंवा त्यांना कुठल्याही गोष्टीचा न्याय अजिबात मिळालेला नाही. आज आम्ही जिल्हा इथं आम्ही साहेबांना भेटलोय आणि साहेबांना भेटून आम्ही त्यांना सांगितलंय की जेवढं होता होईल एवढी त्यांच्यावर कारवाई तुम्ही केली पाहिजे. पोलीस अधीक्षक साहेब त्यांच्याशी आमची चर्चा झाली, या कुटुंबांना घेऊन आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे. पण आजचा कालचा दिवस इतका गांभीर्याने होता की आज त्यांची कोर्टात म्हणजे बोलवणं झालं होतं त्या बाबांना फलटणच्या इथे, तर तिथं ते पोहोचू नयेत म्हणून हा काल त्यांच्यावर हल्ला जोरात झालेला आहे. जर वाटणीचा विषय असेल तर तो वाटणीचा विषय कायद्याप्रमाणे कोर्ट देऊ शकतो, इतर कोणी देऊ शकत नाही. जर त्यांनी प्रोसिजर कोर्टाच्या माध्यमातून केलेली आहे तर तो जमिनीचा असू दे किंवा कुठलाही विषय असू दे, या कुटुंबास कोणत्याही पद्धतीचा धक्का लागला नाही पाहिजे. ही प्रशासनानं नेहमी दखल घेतली पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस जर सर्वसामान्य असू दे किंवा काही, इथं वशिलेची कोणतीही गरज लागली नाही पाहिजे. प्रत्येकजण फोन करणार, दाबादाबी करणार, पण एखाद्या वेळेस असा जर कुटुंबाचा एखादा जीव जर गेला तर ही भयानक गोष्ट आहे. तर शासनानं वेळेत ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि ही नराधम आहेत कोण मारणारे, त्यांच्या घरातले असू दे किंवा हे गुंड मी आता तुम्हाला दाखवले अशा पद्धतीत जे गुंड आहेत
ह्या पद्धतीत हे जे गुंड आहेत ते वारंवार त्रास देतात. आज महिला आहेत, त्यांच्या मुली आहेत. तुम्हाला म्हणायचं म्हटलं तर किती बाहेर गंभीर्याने किती वातावरण आता पेटलेलं आहे. अन्याय अत्याचार जमिनीबाबत असू दे किंवा लहान मुलींच्या बाबत पण ह्या अशा घटना घडायला लागल्यात. पण शासनानं जर हे सारखे हेलपाटं घालण्यापेक्षा जर वेळेतच ह्या गुंडासनी जर अटक केलं तर ह्या गोष्टी होणार नाहीत. मग हे असं पडद्याच्या आड करून जर लोकांना कोणी पाठिंबा देत असेल तर तो पडदा जरा शासनानं बाजूला काढावा. जसं हे आज आजोबांचं वय 75 76 त्यांचं वय आहे. आज त्या आजोबांना एवढ्या गांभीर्यानं मारलंय की रक्त पूर्ण शर्टावर अंगावर सगळं हे केलंय आणि आता ते उपचार करतायत. तर जे नराधम आहे त्यांचे पुतणे असू दे किंवा वेळेत त्यांना शासन झालं पाहिजे. आणि 24 तास आता ही NC तर दाखल केली होती, पण आता त्यांना 24 तासाच्या आत उचलून त्यांच्यावर त्यांना आत टाकलं पाहिजे. आणि त्यांना समज नाही तर जरा चांगले टोलं वगैरे देऊन त्यांना दाखवलं ना काय असेल ते शासनानं तर उपयोग होणार आहे. अन्यथा ही असं जमिनीच्या ह्याच्यावरून कोणाचा नाही कोणाचा तरी कुटुंबाचा बळी पडू शकतो. आज शासनानं जर वेळेत लगाम घातली असती किंवा ह्याच्या अगोदर जी NC दाखल केलेली त्यावेळेसच जर हे सगळं घेतलं असतं, तक्रार दाखल करून घेतली असती तर ही आजची कालची वेळ आली नसती. आज ते बाबा गांभीर्याने दवाखान्यात आहेत आणि ह्या महिलांना तिथं सगळ्यांना भीतीचं आता वातावरण आहे. जर हा प्रत्येक वेळेस 2019 पासून जर हे सगळं चालू कार्य आहे, त्या गुंडे असू दे किंवा त्यांच्या घरातले त्यांचे पुतणे असू दे किंवा आणि कोण अदरवाईज असू दे, ह्यांना वेळेत तुम्ही उचलून आणावं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. अन्यथा जर ह्यांच्यावर कडक कारवाई झाली नाही 24 तासाच्या आत, मी तर 24 तास निवेदनात दिले, पण मला वाटतंय त्यांना आताच उचलून आणून अटक करावं, तर ह्या महिलांना कुठंतरी संरक्षण किंवा कुटुंबाला संरक्षण भेटेल. आणि जी काय कोर्टा माध्यमातून त्यांनी जी केस टाकलेले, जो निकाल लागणार आहे ना ते कोर्ट ठरवणार आहे, त्याआधीच त्यांना समज देऊन त्यांना व्यवस्थित शासनानं सांगावं एवढीच रिक्वेस्ट करते. जर येत्या 24 तासात जर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई नाही झाली तर आम्ही इथं उपोषणाला सगळ्या महिला घेऊन आम्ही उपोषणाला इथे थांबणार आहोत. याची शासनाने वेळेतच लक्ष घालावं आणि वेळेतच त्यांना अटक करावी. आणि ज्या पोलीस स्टेशनला त्यांनी आता सांगितलंय त्यांच्या तिकडच्या, तर त्यांना पण जेवढा होता होईल एवढा त्यांनी त्यांनी त्यांच्या ताब्यात घ्यावं आणि पुढील कारवाई करावी. इथून पुढं कुठल्याही या कुटुंबाला धक्का लागला नाही पाहिजे ही शासनाने वेळेत सांगितलं पाहिजे. जर या कुटुंबाला आजचा बऱ्याच वेळा ही विषय झालेला आहे, आज ते माझ्याकडे आलेत, त्यांनी सांगितले हे गांभीर्यानं परिस्थिती बघितली, मी स्वतः जाऊन बघून आले दवाखान्यात त्या बाबांना. जर ह्या वेळेतच या कुटुंबाला त्रास वेळोवेळ असा होतोय, जर त्या लोकांना नराधमांना जर वेळेत आपण नाही आवर घातला तर हे पुढं असं चालू राहणार आहे. जर उद्या या कुटुंबाला जर केसाला धक्का लागला, ते असू दे किंवा दुसरं कोण असू दे, तर त्याला फक्त शासनावर जबाबदार राहणार आहे. तर वेळेतच त्यांनी शासनानं दखल घ्यावी आणि या कुटुंबाला न्याय मिळावा आणि ते नराधम आहेत, कोण चार असतील त्यांच्या ह्याच्यातली, ही गुंड असतील किंवा घरातली कोण असेल तर त्यांच्यावर डायरेक्ट कायदेशीर कारवाई करून त्यांना आत टाकावं. एवढं मी बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असतील, कोण असतील तर तुम्ही घरातल्या घरात असे वादविवाद करू नयेत असं मला वाटतं आणि त्यांना न्याय मिळवावा असं मला वाटतं. शासनाला मला एवढंच सांगायचं आहे की त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे ना, तर लवकरात लवकर त्यांची तुम्ही चौकशी करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि ह्या कुटुंबाला न्याय मिळवून द्या अशी मी विनंती करते.